सिव्हिल सर्जनचे रिपोर्ट पण येतील आणि त्याच्या अनुषंगाने कुठला निर्णय घेतला पाहिजे काय केला पाहिजे त्याच्या अनुषंगाने पुढचे पोहोचले जाईल पैसे मागणी किती उचित आहे दहा लाख वीस लाख त्या प्रकार तुला काही कारवाई होऊ शकते का किंवा अशी प्रकारची घटना जर घा झाली असेल तर त्याच्यावर अप्स उठली उचित कडक कारवाई करणे आवश्यक आहे पण त्याच्यावर मला कुठल्याही प्रकारच्या भाष्य करण्याच्या आधी माझ्याकडे कर रिपोर्ट येणे आवश्यक आहे एकदा आमच्याकडे सिव्हिल सर्जनची रिपोर्ट आली तर त्याच्यामध्ये निष्कर्ष येतील की खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काय काय झाला होता त्याच्यामध्ये ते हॉस्पिटलचे स्टेटमेंट पण घेणार आहे जे अनफॉर्च्युनेटली त्याची मृत्यू झाली आहे त्याचे नातेवाईकाचे सुद्धा ते स्टेटमेंट घेणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आपण एक निष्कर्ष पण पोहोचू शकतो की खऱ्या अर्थाने कुठे चूक झाली आहे कोणाची चूक होती तर त्याच्या अनुषंगाने पुढचे पोहोचले जाईल चो उचित निर्णय घेतले जाईल उचित त्याचे आवश्यकता लागली की खऱ्या अर्थाने नेग्लिजन्स होता तर त्याच्या अनुषंगाने काही पण कुस्त नाही आम्हाला दोन दिवसामध्ये रिपोर्ट देण्यासाठी आम्ही सांगितलं आहे सिविल सर ज्यांना दोन दिवस लागतात जास्त काही याच्यामध्ये वेळ लागत नाही आहे त्याच्यामध्ये ते स्टेटमेंट घेणार त्याचे जे तेव्हा इलाज चालू होता तर त्याचे केस पेपर वगैरे ते बघणार आणि त्यानुसारने आमच्या इकडे रिपोर्ट सबमिट करतील त्या रिपोर्टच्या आधारावर आम्ही पुढचा निर्णय घेऊ शकतो एकाच मागणी होते आणि हां नाही मला याच्याबद्दलही मला सांगितलं गेलेलं आहे तर आपण आमच्या जेव्हा सिव्हिल सर्जन ने याची चौकशी करतील किंवा त्या हॉस्पिटलमध्ये हो जातील तर त्यांना आम्ही हाही निर्देशित केलेलं आहे की त्या ठिकाणी जे बाकीचे पेशंट आहेत त्यांनी थोडे स्टेटमेंट त्याच्याही विचारून घ्यावा जेणेकरून आपल्याला एकूण काय पद्धतीने परिस्थिती चालू आहे त्याच्या लक्षात एक्झॅक्टली कारवाई तर काय कारवाई होऊ शकते हॉस्पिटल आता आमच्या त्याच्यासोबत आता आम्ही त्याच्यासोबत त्याच्याबद्दल भाष्य करणे बरोबर येणार नाही कारण रिपोर्ट यादी आमच्यासोबत जाऊ शकतो खरं तर पुणे हे मेडिकल हब म्हणून पूर्णपणे आपल्या जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि अशा पद्धतीनं जर काही घटना घडत असतील तर पुण्याला हा कलंक लागू शकतो आणि म्हणून तुमची सगळ्यात मोठी जबाबदारी अशी आहे की अशा लोकांना मंजुरीपणा जे करतात त्यांच्यावर कडक कारवाय डेफिनेटली म्हणूनच आपण इमिडिएटली चाललेले आहे आणि योग्यची टीम पण स्थापित केलेली आहे आणि बन बोलणं पण बरोबर आहे टुरिज पुण्याला आपण तसाही टुरिझम स्थल म्हणून आता डेव्हलप करण्याचा नवीन आपला एक विजन घेतलेला आहे आदरणीय दादरचा हे ते विजन आहे आणि त्याच्यामध्ये मेडिकल टुरिझम एक मोठा भाग आहे ज्यासाठी मात्र आपल्या देशाचे आणि बाहेरच्या देशाचे पण येतात तर सर्वाची जबाबदारी आहे प्रशासनाची जबाबदारी आहे सर्व हॉस्पिटल्सची पण जबाबदारी आहे मीडियाची सुद्धा जबाबदारी आहे जे तुम्ही केलेली आहे पार पाडलेली आहे की अशा प्रकारची घटना समोर घडत असेल तर आपल्या समोर आले पाहिजे जेणेकरून अशा प्रकारच्या कुठल्याही पुढे गोष्टी होऊ नये योग्य जे पाहले जातील आणि मेडिकल टुरिझम म्हणून जे तुम्ही आता बोला त्याच्यामध्ये आपण पुढे जाऊ शकतो